Welcome to Siswa kitchen आणि आज आपण बनवणार आहोत मशरूम मटर मसाला.
तर आज आपण मशरूम मटर मसाला बनवताना दोन वेगळ्या गोष्टी घातलेल्या आहेत. तो म्हणजे मसाला आणि ग्रेव्ही थिक होण्यासाठी आपण काजू वापरतो. तर इथे मी काय वापरले ते नक्की बघा.
आणि अगदी चमचमीत आणि टेस्टी आजची आपली रेसिपी होणार आहे. तर इथे मी दोनशे ग्राम मशरूम घेतलेले आहेत. मशरूम स्वच्छ धुवून कट करून घेऊयात. एक वाटी मटर घेतलेला आहे. ग्रेव्हीसाठी चार ते पाच टोमॅटो आणि कांदे घेतलेले आहेत. कांदे आणि टोमॅटोचे मोठे काप करून घेऊयात. आता कांदा थोडासा लाल होईपर्यंत भाजून घेऊयात. तुम्ही थोडासा एक चमचा तेल घालूनही भाजू शकता. तर कांदा भाजून झालेला आहे. आता यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो पण छान असाच परतून घ्यायचा आहे. बघू शकता टोमॅटो पण थोडासा मऊ झालेला आहे. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. त्यामध्ये मशरूम आणि मटर व्यवस्थित परतून घेऊयात.
ग्रेव्ही पूर्ण तयार झाल्यानंतर आपण त्यामध्ये मशरूम आणि मटर घालणार आहोत. तर शिजण्यासाठी वेळ लागणार नाही.
मशरूम आणि मटर शिजेपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटोची एकत्रच ग्रेव्ही बनवणार आहोत. माझे बरेचसे व्हिडिओ डेली कुकिंगचे असतात, तर आजचा हा व्हिडिओ पण डेली कुकिंगचाच आहे. तर जास्त वेळ न घालवता ही रेसिपी मी बनवलेली आहे. तर ग्रेव्ही बनवून तयार आहे. कढईमध्ये तेल घातलं होतं, तेल तापलेलं आहे. त्यामध्ये जिरं आणि आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आलं लसूण पेस्ट परतून झाल्यानंतर त्यामध्ये बेगडी मिरची घातलेली आहे आणि त्यानंतर लाल तिखट आणि दोन ते तीन चमचे काळा मसाला घातलेला आहे. मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता त्यामध्ये कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही घातलेली आहे. आता ग्रेव्ही आणि मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ग्रेव्ही आणि मसाला मिक्स करून झालेला आहे. ग्रेव्हीचे खूप जास्त शिंतोडे उडतात म्हणून त्यावरती झाकण ठेवलेलं आहे. ग्रेव्ही छान शिजत आहे तोपर्यंत फ्राईंग पॅनमध्ये दोन तीन चमचे तेल घालून त्यामध्ये दोन ते तीन चमचे बेसन पीठ घालायचं आहे आणि लाल रंग होईपर्यंत तळून घ्यायचा आहे.
तर बेसन पीठ तळून तयार आहे. तर आता ग्रेव्हीमध्ये ओतलेलं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे भाजीला पाणी सुटणार नाही आणि भाजीची कन्सिस्टन्सी खूप छान दिसेल आणि यामुळे भाजीला टेस्टही खूप छान येते. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, पण मीठ घालताना व्हिडिओ ऑन नव्हता. ग्रेव्ही आणि मसाला व्यवस्थित परतून तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये आपण मटर आणि मशरूम घालणार आहोत. मशरूम आणि मटर थोडंसं तेल घालून फ्राय करून झाकून ठेवलं होतं. मशरूममध्ये पाण्याचं प्रमाण असल्यामुळे मशरूमला आपोआप पाणी सुटलेलं आहे. ग्रेव्हीमध्ये मशरूम आणि मटर घातल्यानंतर एक ते दीड मिनिटानंतर गॅस मी बंद केलेला आहे. तर तयार आहे मशरूम मटर मसाला. इथे मी मशरूम मटर मसाला बनवताना काळा मसाला आणि ग्रेव्हीसाठी बेसन पिठाचा वापर केलेला आहे.
म्हणजे ग्रेव्हीसाठी आपल्याला काजूच लागतील असं काही नाही. एकदम हॉटेलसारखा आणि टेस्टी मशरूम मटर मसाला झालेला आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा.
मी तुमच्यासोबत डेली आणि स्पेशल रेसिपीज शेअर करत आहे, तर तुम्हाला कशा वाटतात नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.